जी, मुख्य अभियंता श्री तालेवार जी और सभी उपायुक्तों से मेरा अनुरोध है कि वे मंच पर आए। दीपक सेलोकर जी, मुख्य अग्निशमन अधिकारी, सभी उपायुक्तों से मेरा अनुरोध है कि वे मंच पर आए। सर, मैं ये बताना चाहूँगा कि आज जो है जलपर्णी, जिसका आपने पिछले दिनों उद्घाटन किया था, जलपर्णी से बनने वाली विविध वस्तुओं का, आज उसका प्रदर्शन भी हमारी बिल्डिंग में लगा हुआ है और आप मैं सभी से अनुरोध करूंगा कि वे इस कार्यक्रम के बाद में एक बार जरूर विजिट करें. महिलाओं ने जल जलपर्णी से बनाई हुई जो विविध वस्तुएं हैं उनका यहाँ पर हमने प्रदर्शन किया है और आज हम जब स्वागत करेंगे हमारे माननीय अतिथियों का तो उसका भी हम साथ में रहेंगे. और अब मैं सबसे पहले अनुरोध करता हूँ चाठणकर साहब से, हमारे अतिरिक्त आयुक्त, वे माननीय आयुक्त जी का स्वागत करें. सर, ये नया दुपट्टा अभी हम लोगों ने बनवाया है, एक जोरदार तालियां. और ये तुलसी का पौधा जिसमें दिया जा रहा है वो जलपर्णी द्वारा निर्मित वो वस्तु है, वो हस्तशिल्प है. और अब मैं अतिरिक्त आयुक्त श्रीमती वैष्णवी बी मैडम का स्वागत करने के लिए श्रीमती साधना सयाम मैडम से अनुरोध करता हूं कि वे आए और वैष्णवी बी मैडम का स्वागत करें. ये जो जलपर्णी से जो वस्तुएं तैयार हुई है उसे माननीय आयुक्त जी के साथ में श्रीमती वैष्णवी बी मैडम का भी बहुत बड़ा योगदान है और रंजना लाडे मैडम का भी मैं अभिनंदन करता हूं इस अवसर पे. माननीय अतिरिक्त आयुक्त श्री अजय चाठणकर जी का स्वागत करने के लिए मैं अनुरोध करता हूं राजेश भगत जी को कि वे उनका स्वागत करें.
मुख्य अभियंता श्री मनोज तालेवार जी का स्वागत करने का अनुरोध मैं अश्विनी येलचटवार मैडम से करता हूं कि वे मंच पर आए और मुख्य अभियंता श्री मनोज तालेवार जी का स्वागत करें। और मैं राजकुमार मेश्राम जी से अनुरोध करूंगा कि मंच पे विराजमान बाकी जो हमारे मान्यवर हैं उनका वो स्वागत करें। विजय बनकर मैडम का, लाड़े मैडम का, मिलिंद मेश्राम जी का, राजेश भगत जी का, राठौड़ जी का, गराटे जी का और सेलोकर सर का राजकुमार मेश्राम जी स्वागत करेंगे। और तब तक मैं आग्रह करूंगा हमारे अतिरिक्त आयुक्त श्री अजय चारठणकर जी से कि वे आए और आज पंद्रह अगस्त के अवसर पर हम सबको शुभकामनाएं दें, अपने विचार व्यक्त।
आजच्या या भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने व्यासपीठावर उपस्थित आदरणीय चौधरी सर, वैष्णवी मॅडम, माझे सर्व सहकारी, उपस्थित समोर अधिकारी, कर्मचारी, शहरातील नागरिक, पत्रकार बंधू आणि भगिनींनो, आपल्याला सगळ्यांना कल्पना आहेच की आपण हा स्वातंत्र्य दिवस अत्यंत आज उत्साहामध्ये साजरा करतो आहोत आणि मागच्या जवळपास पंधरा दिवसांपासून आपण हर घर तिरंगा ही मोहीम आपण खूप मोठ्या प्रमाणावरती शहरामध्ये अत्यंत उत्साहामध्ये आपण साजरी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. अनेक उपक्रम त्याच्या अंतर्गत आपण घेतले होते. आनंदाची बाब ही आहे की यावेळेसच्या सगळ्या उपक्रमांमध्ये नागरिकांचा अत्यंत भरभरून सहभाग आणि प्रतिसाद आम्हाला मिळाला. खरोखरच या निमित्ताने नागपूरकरांचं राष्ट्राबद्दलचं प्रेम त्या छोट्या छोट्या कृतींमधून आम्हाला सगळ्यांना दिसून आलं. खूप आनंद वाटला त्या सगळ्या गोष्टींचा. नागपूर शहर हे अत्यंत प्रगतिशील आणि गतिमान आहे, वेगाने वाढणारं शहर आहे. परंतु या शहराची पालक संस्था म्हणून आम्ही नागपूर महानगरपालिका ही अत्यंत मोलाची भूमिका याच्यामध्ये पार पडत असते. नागरिकांच्या सामान्य प्रश्नांपासून ते शहरातील अत्यंत मोठ्या स्वरूपातील पायाभूत सुविधांच्या विकासाच्या कार्यक्रमाची बाब असेल, प्रत्येक घटकांमध्ये नागपूर महानगरपालिकेतल्या कर्मचाऱ्यांचं अतिशय मोठं मोलाचं योगदान राहिलेलं आहे. आणि त्याचबरोबर आपण नागरिकांच्यासाठी जे काही उपक्रम राबवतो त्यामध्ये देखील नागपूर पालिका महापालिका ही आपण सगळेजण त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत असतो. या निमित्ताने मी एवढंच सांगेन की अशीच साथ प्रतिसाद महानगरपालिका जे जे काही उपक्रम राबवेल त्याच्यामध्ये आपण सर्वांनी तळमळीने अंतःकरणातून दिली तर नागपूर शहर हे भारतातील एक वेगाने वाढणारं शहर तर आहेच आहे, परंतु एक नंबरचं शहर होईल. आमचा स्वच्छतेमध्ये देखील क्रमांक येत्या काळामध्ये वाढेल. या दृष्टिकोनातून आपण सगळेजण प्रयत्न करू. या निमित्ताने मी आपल्या सगळ्यांना आजच्या स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि धन्यवाद.
बहुत बहुत धन्यवाद सर. और आज का दिन हम लोगों के लिए गर्व और सम्मान का प्रतीक है, क्योंकि आज के दिन हमारे देश ने लंबे संघर्ष और बलिदान के बाद अंग्रेजों की हुकूमत से आज़ादी प्राप्त की थी और आज उन्यासी इयर्स हो चुके हैं और हम सब ने भारत की उत्तरोत्तर प्रगति तो देखी ही है, साथ में नागपुर की भी प्रगति जो है वो ज़बरदस्त हुई है. और इस प्रगति के एक कर्णधार माननीय आयुक्त जी, मैं उनसे अनुरोध करता हूं कि वे आए और आज की इस सभा को संबोधित करें.
उपस्थित सर्व महानगरपालिकेचे माझे सहकारी अधिकारी, कर्मचारी, पत्रकार बंधू भगिनी, उपस्थित असलेले नागरिक, तसेच नागपूरमधल्या सर्व लोकांना सर्वप्रथम मी एकोणीसाव्या एकोणीसशे एकोणीसशे ऐंशी सेवन्टी नाईन्थ जे आपलं स्वातंत्र्य दिन आहे त्याच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आजच्या दिवशी ज्या असंख्य अशा स्वातंत्र्य सैनिकांनी त्यांच्या प्रचंड बलिदानातनं आपल्याला स्वातंत्र्य मिळवून दिलं त्यांना श्रद्धांजली अर्पण करतो. तसंच असंख्य जे आपले शूर सैनिक, पोलीस दलातले अधिकारी कर्मचारी यांनी प्रसंगी प्राणाची आहुती देऊन हे स्वातंत्र्य राखण्यासाठी बलिदान दिलं, त्यांच्या स्मृतीस मी विनम्र अभिवादन करतो. जसं आपल्याला आता अतिरिक्त आयुक्तांनी सांगितलं की हा जो आपला स्वातंत्र्य दिनाचा कार्यक्रम आहे त्या निमित्ताने जे आपल्याला राज्य शासन किंवा केंद्र शासनाने जे निर्देश दिलेले होते आणि आपण गेले दोन तीन वर्ष झाले हर घर तिरंगा म्हणजे घरोघरी तिरंगा हा जो आपला उपक्रम राबवतो, त्या उक्र उपक्रमासाठी यावेळेस महानगरपालिकेमार्फत दोन ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट या कालावधीमध्ये विविध कार्यक्रम आयोजित केले होते आणि आपल्या अधिकारी कर्मचारी आणि नागपूरच्या सर्व लोकांनी या उपक्रमाला खूप भरभरून असा जो सहभाग दिला, त्याच्यामध्ये त्यांचा सहभाग नोंदवला, त्याच्यासाठी खरोखरच मी जनतेचे सुद्धा धन्यवाद व्यक्त करतो. आणि आपल्या एक महत्त्वाच्या राष्ट्रीय उपक्रमामध्ये नागपूर शहराने याच्यामध्ये असे एक चांगलं योगदान दिलं याबद्दल मला खरोखरच संतोष वाटतो. विशेष म्हणजे यावर्षी आपण महानगरपालिकेच्या स्थापनेचा पंच्याहत्तरावं वर्ष जे आहे ते साजरे करत आहोत.
या निमित्ताने महानगरपालिकेमार्फत वर्षभरामध्ये विविध उपक्रम जे आहे ते राबवण्यात येणार आहे. त्यातले काही उपक्रम म्हणजे नागरिकांपर्यंत एक चांगला मेसेज घेऊन जाणे किंवा आपली संस्था जी आहे ती बळकट करणे, महानगरपालिकेने आतापर्यंत शहराच्या विकासासाठी जे काही काम केलेलं आहे ते लोकांपर्यंत पोहोचवणे आणि नागरिकांना महानगरपालिकेकडनं जे सेवा सुविधा अपेक्षित अपेक्षित असतात त्या अधिक इम्प्रूव्ह करणे, या सर्व उपक्रमांचा याच्यामध्ये सहभाग असणार आहे. आणि मला खात्री आहे की सर्व आमचे अधिकारी कर्मचारी विशेष प्रयत्न करून हा जो आपले विविध उपक्रम आपण पंच्याहत्तरावी वर्षाच्या निमित्ताने आपल्या स्थापनेच्या आयोजित करणार आहोत किंवा राबवणार आहोत त्याच्यामध्ये चांगलं योगदान देतील. भारताच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये नागपूरचं अतिशय महत्त्वाचं असं स्थान राहिलेलं आहे. एक स्वतंत्र स्थान नागपूरने या स्वातंत्र्य लढ्यामध्ये निर्माण केलं होतं. या प्रखर लढ्यामध्ये ज्या पद्धतीने आपण एक चांगलं कॉन्ट्रीब्युशन दिलं शहराने, त्याच पद्धतीने स्वातंत्र्योत्तर काळामध्ये देशाच्या प्रगतीसाठी सुद्धा देशाने नेहमीच खूप चांगलं योगदान दिलेलं आहे. आजही आपल्या शहराची, आपल्या देशाची जी आपली एक अर्थ अर्थव्यवस्था आहे ती आपण फाईव्ह ट्रिलियन इकॉनॉमीकडे जातो आहोत आणि ते ड्रीम अचीव्ह करण्यासाठी येत्या नजीकच्या दोन चार वर्षाच्या कालावधीमध्ये ते आपण अचीव्ह करणार आहोत. ते अचीव्ह करण्यासाठी नागपूर शहराचं कॉन्ट्रीब्युशन हे अतिशय महत्त्वाचं असणार आहे. नागपूर महानगरपालिका ही आपल्या शहराची पालक संस्था आहे, मातृसंस्था आहे. त्यामुळे या सर्व प्रयत्नांमध्ये नागपूर महानगरपालिकेचा नेहमीच महत्त्वाचा वाटा राहिलेला आहे. अगदी पायाभूत सुविधांचा विकास असेल शहरातल्या, म्हणजे विविध आपले प्रदूषण निर्मूलनाचे प्रकल्प असतील, नाग नदी प्रदूषण निर्मूलन प्रकल्प असेल, पोहरा नदी प्रदूषण निर्मूलन प्रकल्प आहे, विविध रस्ते, ब्रिजेस, इतर बेसिक इन्फ्रास्ट्रक्चरचे ज्या उपक्रम आहे ते शासनाबरोबरच महानगरपालिका सुद्धा मोठ्या प्रमाणात राबवून आपल्या शहराला एक इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये अव्वल दर्जाचं शहर बनवण्यासाठी प्रयत्न करत आहेत. त्याचबरोबर महानगरपालिका ही नागरिकांना विविध सेवा सुविधा जी आहे, सर्व्हिसेस, त्या पुरवत असते. मी नेहमीच म्हणत असतो की अगदी जन्म प्रमाणपत्र देण्यापासून तर पूर्ण आयुष्यामध्ये विविध से सेवा देणं आणि मृत्यू प्रमाणपत्र देणं अशा पूर्ण स्पेक्ट्रममध्ये महानगरपालिका ही नेहमी काम करत असते आणि या सर्व्हिसेस, या सुविधा अधिक चांगल्या पद्धतीने देण्यासाठी म्हणून महानगरपालिका प्रयत्न करत आहे. मग ते वेगवेगळ्या प्रोसेसेसचं जे सुलभीकरण असेल ते करणं किंवा या सुविधा ऑनलाईन उपलब्ध करून देणं यासाठी आपण प्रयत्न करतो आहोत. आरोग्य सुविधा, पाणी पुरवठा, शिक्षण, उत्तम गार्डन्स उपलब्ध करून देणे, स्वच्छतेविषयक चांगल्या सुविधा पुरवणे, अग्निशमन दल यांच्यामार्फत ज्या डिझास्टर मॅनेजमेंटच्या सर्व्हिसेस असतात त्या पुरवणे, यासाठी विविध विभागांना आपण अधिक सक्षम करून अधिक चांगल्या पद्धतीने प्रॉम्प्टली आणि लोका लोकाभिमुख अशा पद्धतीने ह्या सुविधा पुरवण्यासाठी प्रयत्न करत आहोत. हे सगळं काम करण्यासाठी आपल्याला कल्पना आहे की शहराचा सुद्धा आता चौफेर विकास होतो आहे. आपण जर बघितलं तर शहराची लोकसंख्या देखील गेल्या काही वर्षामध्ये झपाट्याने वाढलेली आहे. शहराची जॉग्राफिकल म्हणजे भौगोलिक व्याप्ती जी आहे ती सुद्धा जी डेव्हलपमेंट झालेला एरिया आहे तो वाढतो आहे. तर आपल्याला या सुविधा जर लोकांना त्यांच्या अपेक्षित पद्धतीने जर आपल्याला पुरवायच्या असेल तर आपल्याला आपली संस्था बळकट करणं देखील अतिशय महत्त्वाचं आहे आणि त्या त्या दृष्टीने देखील आम्ही प्रयत्न करत आहोत. अनेक वर्षापासून आपल्याकडे जी कायमस्वरूपी अशी भरती प्रक्रिया राबवण्यात आली नव्हती ती आपण गेल्या वर्षामध्ये राबवलेली आहे आणि जवळजवळ दोनशे पंचेचाळीस एवढ्या पोस्टसाठी आपली भरती प्रक्रिया जी आहे ती राबवून झाली आहे. त्यातले काही जण आता रुजू व्हायला देखील सुरुवात झालेली आहे. त्याचबरोबर ट्रान्सपरन्सी येण्यासाठी आणि नागरिकांना आपलं जे ॲप्लिकेशन आहे ते कुठे आहे हे व्यवस्थित तपासता यावं यासाठी ज्या ई ऑफिसची सुविधा आहे ती सुद्धा आपण आता राबवण्याचा निश्चय केलेला आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांचे जे शंभर दिवसाचा कार्यक्रम आयोजित केला गेला होता तिच्यामध्ये आपली कार्यालय अधिक चांगले आणि लोकांसाठी अधिक ते नागरिकांना तिथे येणं व्यवस्थित असावं, तिथे आवश्यक त्या सेवा सुविधा असाव्या, प्रॉम्प्टली आपण काम करावं याच्यासाठी जे काही आपल्याला निर्देश दिले गेले होते त्याच्यामध्ये नागपूर महानगरपालिकेने चांगलं काम केलेलं आहे. आणि इथून पुढे देखील जे आता एकशे पन्नास दिवसाचा कार्यक्रम माननीय मुख्यमंत्र्यांचा जो जाहीर झालेला आहे त्याच्यामध्ये जे काही निर्देश देण्यात आलेले आहेत ते सुद्धा आपण योग्य रीतीने त्याच्यावर अंमलबजावणी करणार आहोत आणि अतिशय एक एफिशियंट ऑर्गनायझेशन, ट्रान्सपरंट, एफिशियंट आणि प्रॉम्प्टली जी हे करते, रिस्पॉन्ड करते अशा पद्धतीचे ऑर्गनायझेशन बनण्यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत. या स्वातंत्र्याच्या मंगलदिनी आपण सर्वजण आपली महानगरपालिका अधिक सक्षम, लोकाभिमुख, कार्यक्षम बनवून शहराच्या सर्वांगीण विकासासाठी प्रयत्न करण्याचा एक निश्चय करूया. आपले शहर खऱ्या अर्थाने एक जागतिक दर्जाचे शहर बनेल आणि आपल्या देशाच्या आर्थिक प्रगतीचे एक महत्त्वाचा ग्रोथ इंजिन बनेल असा देखील आपण या दिवशी दृढनिश्चय करूया. मी पुन्हा एकदा इथे सर्वजण जे उपस्थित झालेले आहेत त्यांना भारताच्या स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद साहेब. नागपूर महानगरपालिकेकडे पाहण्याचा नागरिकांचा दृष्टिकोन अतिशय उत्तम झालेला आहे. आजची जी पिढी आहे ती डिजिला डिजिटायझेशन झालेली आहे. डिजिटल ऑनलाईन प्रत्येक गोष्ट त्यांना पाहिजे आहे आणि ती मिळते आहे. मग तो टॅक्स असो की कुठलं बिल असो, त्यामुळे जनता खूप खुश आहे आणि पुढेही राहील ही माझी ग्वाही आहे. यानंतर नागपूर महानगरपालिकामधील नागरिक प्राथमिक आरोग्य केंद्र मानेवाडा, कपिलनगर व नंदनवन यांना राष्ट्रीय गुणवत्ता आश्वासन प्रमाणीकरण प्राप्त झालेले आहे. N Q A S certification त्यांना मिळालेले आहे. राष्ट्रीय गुणवत्ता आश्वासन कार्यक्रम अंतर्गत राष्ट्रीय मूल्यांकन झालेल्या आरोग्य संस्था यांचे निकाल आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्रालय दिल्ली यांच्याद्वारे जाहीर करण्यात आलेले आहेत. यामध्ये नागपूर महानगरपालिकामधील नागरिक प्राथमिक आरोग्य केंद्र मानेवाडा एकोणऐंशी पॉईंट पंच्याण्णव टक्के यांना प्राप्तांक मिळालेले आहे आणि खरंच ही अभिमानाची बाब आहे की त्यांना आपण त्यांचा सत्कार करतो आहे. करून राष्ट्रीय स्तरावर एन क्यू ए एस प्रमाणित झालेले आहेत. अठ्ठावीस एप्रिल ते तीन मे दरम्यान नागरी प्राथमिक आरोग्य केंद्र मानेवाडा, नंदनवन व कपिलनगर यांचे राष्ट्रीय मूल्यांकन राष्ट्रीय स्तरावरील मूल्यांकन अधिकारी यांच्याद्वारे करण्यात आलेले आहे. तेव्हा नागरी प्राथमिक आरोग्य केंद्र नंदनवन यांना प्राप्त गुणांक आहे अठ्ठ्याऐंशी टक्के. तेव्हा मी आमंत्रित करते डॉक्टर अश्विनी हेडाऊ मॅडम, वैद्यकीय अधिकारी यांना. आपण प्लीज टाळ्यांनी त्यांचा सत्कार करूया. ही आपल्यासाठी एक गौरवाची बाब आहे. त्यानंतर श्रीमती अर्चना हजारे अधिपरिचारिका यांना सुद्धा मी इथे पाचारण करते. सन्माननीय आयुक्त महोदय डॉक्टर अभिजीत चौधरी त्यांचा सत्कार करत आहेत. खूप खूप अभिनंदन. डॉक्टर अश्विनी हेडाऊ वैद्यकीय अधिकारी, त्याचप्रमाणे श्रीमती अर्चना हजारे अधिपरिचारिका यांचा सत्कार होतो आहे. प्लीज टाळ्यांचा गडगडाट होऊया. यानंतर मी पाचारण करते मानेवाडा नागरी प्राथमिक आरोग्य केंद्र यांचा गुणांक आहे एकोणनव्वद पॉईंट पंच्याण्णव टक्के. डॉक्टर मिनल पटे पटले वैद्यकीय अधिकारी यांना मी इथे पाचारण करते, त्या सत्कार स्वीकारतील. त्याचप्रमाणे श्रीमती रेणू कवाळे अधिपरिचारिका यांना सुद्धा मी सत्काराकरिता इथे पाचारण करते. खूप खूप शुभेच्छा, आपले अभिनंदन.
नागपूर महानगरपालिकेचं नाव दिल्लीमध्ये गेलेलं आहे आणि तिथे सत्कार स्वीकारत आहेत. त्यानंतर कपिल नगर यांचा प्राप्त गुणांकन आहे एक्क्याण्णव पॉईंट चोवीस पर्सेंट. डॉक्टर शकील अहमद वैद्यकीय अधिकारी यांना मी पाचारण करते, त्यांनी हा सत्कार स्वीकार करावा. त्यानंतर कल्याणी शिरसाट अधिपरिचारिका यांना सुद्धा मी इथे पाचारण करते. प्लीज टाळ्या.
बहुत बहुत धन्यवाद सर. और अब इसके बाद में मैं उनको आमंत्रित, सर आप अपना स्थान लीजिए, फिर मैं उसके बाद में बताना चाहूंगा कि संविधान की प्रास्ताविका हम आज यहाँ पर देने वाले हैं. कुछ हमारे ब्रांड एम्बेसडर्स जो हैं, जिन्होंने अच्छा काम किया है और अच्छा काम करने की हम सबको आवश्यकता है. स्वच्छता में हमारा रैंकिंग भी सुधरा है, हम सत्ताईस से बाईस पर आए, इसके लिए एक जोरदार तालियां. हम बहुत मेहनत कर रहे हैं और हम जरूर सफल होंगे, इसमें मुझे विश्वास दिखता है. और सर, संविधान का भी पचहत्तरवां वर्ष चल रहा है और हम इस अवसर पर कुछ लोगों को सम्मान करना चाहेंगे. सबसे पहले मैं बुलाना चाहूंगा ग्रीन विजिल फाउंडेशन के श्री कौस्तुभ चटर्जी और जायसवाल मैडम को कि वो आइए और दोनों स्वीकार करिए आपके एसोसिएशन की तरफ से ये संविधान की प्रास्ताविका. इसके बाद उमेश चित्रू जी आए हैं, इसके बाद उमेश चित्रू जी को सम्मानित किया जाएगा. एक तालियां बजनी चाहिए. ये सब हमारे लिए काम कर रहे हैं, जो ब्रांड एम्बेसडर वो हमारे लिए काम कर रहे हैं, हमारे संगठन के लिए, हमारी संस्था के लिए काम कर रहे हैं. श्री उमेश चित्रू जी, जिन्होंने अपने छत पर जो गार्डन होता है उसको बहुत बड़ा इसका काम है इनका चित्रू जी का, और बहुत नागरिकों में वो जागरूकता फैला रहे हैं और बहुत सुंदर गार्डन उन्होंने तैयार किया है. श्रीमती आंचल वर्मा जी, मैं उनसे अनुरोध करूंगा कि वे भी आए. किरण मुंद्रा जी का हमने छब्बीस जनवरी पर संविधान की प्रास्ताविका देकर स्वागत किया था. आंचल वर्मा जी जो हमारे बीच में उपस्थित है, मैं उनसे अनुरोध करता हूं कि वे आए. आरजे पल्लवी अगर आई हैं तो आरजे आमोद, आरजे पल्लवी, श्री अभिनव थूल, श्री आमिर शेख, श्री आमिर शेख, कुमारी रेशा रेशल भाटी, रेशल भाटी जी से मेरा अनुरोध है कि जल्दी से आए. ये भी हमारी सर ब्रांड एम्बेसडर हैं, स्पोर्ट्स पर्सन है. कुमारी धनश्री लेकुरवारे, शायद वो दिल्ली गई हैं, उनको दिल्ली में आमंत्रित किया है. इन सब के लिए जोरदार तालियां होना चाहिए. और आज का सबसे महत्वपूर्ण काम आभार प्रदर्शन का मैं करना चाहूंगा. आप सभी से अनुरोध है कि अपना स्थान ग्रहण करें. जैसा कि आप जानते हैं कि पंद्रह अगस्त उन्नीस सौ सैंतालीस को हमारा देश आजाद हुआ था और स्वतंत्रता दिवस केवल एक राष्ट्रीय पर्व नहीं, बल्कि हमारे अस्तित्व, हमारे गर्व और हमारी जिम्मेदारी का भी प्रतीक है. और आज हमें ये संकल्प लेना है कि हमें अपने देश को और अपने शहर को और बेहतर बनाने के लिए योगदान करना है. मैं सर्वप्रथम आभार मानना चाहूंगा माननीय आयुक्त जी का, दोनों अतिरिक्त आयुक्त का, मुख्य अभियंता जी का और यहाँ पे बैठे सभी उपायुक्तों का, साथ में मेरे सामने जितने भी हमारे अधिकारी, कर्मचारी, ब्रांड एम्बेसडर और ये यू पी एस सी से जो आए हैं उनका आभार मानना चाहूंगा. मैं प्रकाश कलसिया जी और उनकी टीम का आभार मानना चाहूंगा, जिन्होंने बहुत जोरदार तरीके से राष्ट्रगीत प्रस्तुत किया, इंस्ट्रूमेंटल. यहाँ पर सर आज हमने आपके आगमन के पहले दिव्यांगों से कुछ गाने सुने और अब इसके कार्यक्रम के बाद भी वो अपने गाने प्रस्तुत करने वाले हैं. अग्निशमन दल के जवानों का और पहली बार इस परेड में भाग लेने वाली महिलाओं का भी मैं सम्मान करना चाहूंगा, उनका अभिनंदन करना चाहूंगा, उनका आभार मानना चाहूंगा. यहाँ पर साउंड सिस्टम, पेंडॉल, सारी चीजें जिन्होंने की है उनका मैं आभार मानता हूँ. मेरी सहयोगी शुभांगी पोहरे मैडम का भी मैं आभार मानता हूँ. और मैं अब आप सभी की अनुमति से और माननीय आयुक्त जी की अनुमति से ये कार्यक्रम यहीं समाप्त होता है, मैं ये घोषित करना चाहूंगा. और यहाँ पर आप लोगों के लिए चाय की व्यवस्था की गई है, तो जो कल सुबह सुबह चाय पी के ना आए हों वो चाय का आनंद ले सकते हैं. कई बार घर में मिलती नहीं है, मुझे भी नहीं मिली. तो धन्यवाद आप सभी का, बहुत बहुत धन्यवाद.